Great morning. तर मी आहे प्रगती, स्वागत करत आहे तुमचं माझ्या चॅनलवर आणि सकाळची सुरुवात करत आहोत नक्षच्या नाश्त्यापासून. तर आज नक्षला नाश्ता करायचा होता, कारण आता श्रावणाचे फक्त तीन चारच दिवस राहिलेले आहेत. त्याला ऑमलेट ब्रेड खायचा होता, तर मी इथे त्याला ऑमलेट ब्रेड बनवून देत आहे. त्याचा टिफिन रेडी आहे. टिफिनमध्ये काही नाही, फक्त फ्रुट्स आणि स्नॅक्सच चालवले त्याने, म्हणून त्याला मी इथे ब्रेड आणि एक ऑमलेट काढून देत आहे, सँडविच करून देत आहे त्याचा. हे खाऊन तो निघणार आहे. आणि अशा पद्धतीने नाश्ता नाश्ता रेडी आहे. आणि नक्षला पप्पा सोडून आलेले आहेत नक्षे, आणि इथे आता आणलेली आहे त्यांनी वाम येताना नाश्त्यासाठी. तर या वाममध्ये मी टाकलेलं आहे मीठ, त्यानंतर हळद, आपला स्पेशल आगरी मसाला, चिंच आहे जी भिजवून ठेवलेली होती, आणि आपला मच्छीचं वाटण. याला असं मिक्स करून घेऊया. आज मी ही वाम आहे ही तवा फ्राय करणार आहे आणि भाकरी रेडी आहेत. नक्षी पप्पा गेल्यानंतर मी लगेचच भाकरी टाकून घेतलेली आहेत. आणि इथे आता आपण काय नाही, फक्त तव्यावर फ्राय करणार आहोत. ही पटापट होणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता नक्षी पप्पांचा नाश्ता. तर नाश्त्याला आहे भाकरी आणि वाम फ्राय.
नक्ष पप्पांना नाश्ता देऊन आता लगेच आपण जाऊया हॉटेलवर. तर मी आहे कोर्टात, इथे आलेल्या आहेत त्या खुर्च्या आणि इथे उर्मिलाताई बनवत आहे बिर्याणी. आज आहे बुधवार, तर आज बिर्याणी स्पेशल असणार आहे. तर उर्मिलाताईंनी बिर्याणी, चिकन बिर्याणी बनवलेली आहे आणि तुम्ही बघू शकता खूप छान झालेली आहे. तर अशा प्रकारे आजचा दिवस आटोपून मी परत घरी आलेली आहे. आल्यानंतर नक्ष पप्पाने आणला होता जिताडा. जिताडा मासा माहितीच असेल, तर डायरेक्ट पीस करूनच आणलेले आहे. तर ह्यामध्ये आपण नॉर्मल मच्छी करतो त्या पद्धतीनेच ह्याला मी क्लीन करून ह्यामध्ये टाकलेला आहे मीठ, हळद आणि आपला आगरी स्पेशल मसाला. त्यानंतर इथे भिजवलेली चिंच आणि आपला मच्छीचा वाटण. मच्छी फ्राय करताना सगळ्यांची जी रेसिपी आहे ती सेमच असते, टेस्टमध्ये फरक पडतो तो फक्त आपल्या मसाल्यामुळे. तर अशा पद्धतीने मी ही मच्छी मॅरिनेट करून घेतलेली आहे. तव्यामध्ये तेल गरम झालेलं आहे आणि सकाळी जसं दाखवलं तशीच आपण मच्छी इथे टाकून फ्राय करून घेणार आहोत. तर इथे आपला जिताडा रेडी आहे आणि वरून टाकत आहे मी कोथिंबीर. आता इथे आपलं जेवण रेडी आहे. तर जेवणात आहे बिर्याणी आणि ही बिर्याणी हॉटेलवरून आणलेली होती, नक्षला खायची होती म्हणून त्याच्यासाठी थोडीशी काढून ठेवलेली आणि जी मी आता घेऊन आलेली आहे ते गरम केलेली आहे, स्टीम दिलेला आहे परत एकदा. आणि ही नक्षला डिनर असणार आहे, कारण मी जसं तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की नक्ष जास्त आता मच्छी खायला बघत नाही. तर हा आपला आहे प्लेट. तर यामध्ये आहे जिताडा मास-, माशाची बोटी, त्यानंतर आहे तांदळाची भाकरी आणि थोडीशी बिर्याणी. तर असा होता आजचा आपला डिनर. तर जेवायला या आणि चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. Bye bye.